नमस्कार स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती आणि त्याचबरोबर आज आहे बघा लक्ष्मी पंचमी आहे. लक्ष्मी पंचमी म्हणजे आज चैत्र नवरात्रातली पंचमी आहे आणि ह्या पंचमीला लक्ष्मी मातेचं पूजन केलं जातं. आणि लक्ष्मी मातेचं पूजन करण्यासाठी बघा तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचमची सेवा ही खूप प्रचलित आहे आणि त्याचबरोबर ही सेवा आपल्याकडून हजारो ताईंनी आजपर्यंत घेतलेली आहे आणि त्याचा खूप सुंदर असा अनुभव सुद्धा बऱ्याच जणींना आलेला आहे. त्यामुळे लक्ष्मी कुंचमची सेवा अजूनही तुम्हाला जर का घ्यायची असेल तर नक्कीच धनलक्ष्मी कुंचमची सेवा अजूनही तुम्ही घेऊ शकता. आता बघा चैत्र नवरात्राची ऑफर जी आहे ती चालू आहे, ज्यामध्ये पूर्ण कुंचम सेट बरोबर तुम्हाला विष्णू चिन्ह तब्बल फ्री मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर विष्णू चिन्ह फ्री असलेला कुंचम सेट तुम्हाला लवकरात लवकर बुक करायचा आहे. बघा कुंचमची सेवा ही का आहे, ही पूर्णपणे जी आहे ही 6 इंचामध्ये प्लेट आहे आणि 6 इंचामध्ये तुम्ही व्यवस्थित मध्यभागी तुमची धनलक्ष्मी कुंचमची सेवा करून किंवा ह्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसाद म्हणून किंवा विशेष ही सेवा करण्यासाठीच आणलेली आहे, कारण ह्यावर सेवाच करायची आहे आपल्याला. माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता, ह्यावर श्रीयंत्राचं पूजन करू शकता किंवा सगळ्यात महत्त्वाचं धनलक्ष्मी कुंचमची प्लेट ही तुमच्यासाठी कमळची प्लेट मी आणलेली आहे. हे जे तुम्ही पिवळं दिसतंय आणि हे तुम्हाला हे जे पर्पल कलरमध्ये दिसतंय हे सगळं मीनाकारी वर्क आहे. जे मीनाकारी वर्क तुम्ही दागिन्यांमध्ये बघता, जे तुम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बघता, हे प्रॉपर मीनाकारी वर्क जो आहे तो ह्याच्यावर केलेला आहे. आणि हे मीनाकारी वर्क तुम्हाला अजून ही अशी प्लेट किंवा अशा गोष्टी कुठेही दिसणार नाही, कारण हे वेगळं आपण बनवून घेतलेलं आहे. आणि ही प्लेट पण इतकी जाड आहे की तुम्हाला त्या स्पेसिफिकली त्या सेवेसाठीच आपण बनवून घेतलेली आहे. म्हणजे ह्यामध्ये तुमचं धनलक्ष्मीची सेवा जी आहे ती पूर्णपणे होईल आणि तुमची आराधना, सेवा, साधना या व्यवस्थित होत राहतील. कारण कसं आहे, आपला भाव, आपली इच्छा, आपली दृढ इच्छा ही महत्त्वाची आणि ह्या गोष्टी माता लक्ष्मीपर्यंत पोहोचणं ते गरजेचं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपवर ह्याची इन्क्वायरी करायची आहे किंवा व्हॉट्सअपवर ह्याची ऑर्डर देऊन टाकायची आहे. बघा ह्यामध्ये अजून एक डिझाईन आहे ज्यामध्ये तुम्हाला कमळातली जी आहे ही छोटा कमळ आहे बघा, म्हणजे सेमच आहे, फक्त ह्याला थोडी बॉर्डर आहे आणि हा मोठा कमळ आहे. तर तुम्हाला ह्यापैकी कोणतीच हवी असेल तर तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं ऑर्डर करायचं आहे. बघा सुंदर अशी प्लेट आहे, एकदम जड आहे, भरीव आहे आणि त्याचबरोबर यावर मीनाकारी वर्क केलेलं आहे. मीनाकारी वर्क बघू शकता, पूर्णपणे ह्याच्यावर काम केलेलं आहे. आणि हे जे वर्क आहे हे कितीही तुम्ही ह्याला रगडून जरी काढलं, म्हणजे कुठल्याही पद्धतीने ह्याला घासणी तारेची असते किंवा ते असते तसं नाही करायचंय, पण साध्या पद्धतीने ह्याचा कलर जाणार नाही, काही नाही, हे असं असंच राहणार आहे. फक्त पितळ जे आहे ते तुम्हाला क्लीन करणार आहे आणि पितळ क्लीन करण्यासाठी आपल्याकडे आपलं क्लीनर तर आहेच, त्या फक्त क्लीनरचे ड्रॉप्स टाकायचे आणि क्लीन करायचं. त्यामुळे शक्यतो ही काही प्लेट खराब होणार नाही. त्यामध्ये ही एक डिझाईन आहे बघा, सुंदर अशी एक कमळाची छोटा कमळ अशी डिझाईन आहे. त्याचबरोबर दुसरी जी आहे ती वेगळ्या पद्धतीने तुम्हाला जर का विविध गोष्टींसाठी वापरायची असेल तर त्यासाठी सुद्धा एक आहे. आणि अजून एक ह्या कमळामध्ये पण डिझाईन बघा, ही पण खूप सुंदर आहे. ह्यामध्ये 3 कमळ तुम्हाला दिसतील. ही पण एक खूप छान अशी तुम्हाला प्लेट दिसत आहे, खूप सुंदर आहे. ह्यामध्ये सुद्धा मीनाकारी वर्क दिलेलं आहे, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. याबरोबर अजून आपल्याला प्रसाद दाखवण्यासाठी, दिवा ठेवण्यासाठी अशा विविध गोष्टी असतात ज्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी हव्या असतात किंवा ही प्लेट हवी असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासाठी ही अजून एक आहे बघा ही डिझाईन. यामध्ये पूर्ण असा छान जी आपलं आपण म्हणतो ना की ते राजेशाहीमधलं किंवा राजवाड्यांमधली जी डिझाईन असते त्या पद्धतीची डिझाईन जी आहे ती ह्यावर केलेली आहे. बघा किती सुरेख, किती बारीक असा सुंदर असा डिझाईन केलेला आहे आणि हे कुठल्याही पद्धतीने जाणार नाही, काहीच होणार नाही. खूप सुंदर पद्धतीने याचं प्लेसमेंट करून आणि ह्याला फिक्स केलेलं आहे, त्यामुळे हे निघणारही नाही, ह्याची 100% गॅरंटी आपण देतो. तर अशा पद्धतीचे डिझाईन्स आहेत. बघा ही एक डिझाईन आहे, तुम्हाला जी हवी त्याचं स्क्रीनशॉट काढायचं आणि बुक करायचं आहे. त्याचनंतर कमळातली ही एक डिझाईन आहे, बुक करायची आहे. क्वांटिटी आहे, तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा, परत पुढचा स्टॉक यायचा असेल तर मग तुम्हालाच उशीर होतो, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा, पेमेंट करून ॲड्रेस सेंड करा आणि आपली ऑर्डर लवकरात लवकर मागून घ्या. बघा हे कमळ, हा एक कमळ आहे आणि चौथे हे एक कमळ आहे. यामध्ये गाय वासरूची सुद्धा होती, ती दाखवायच्या आधीच गेली. गाय वासरूची जी डिझाईन होती ती दाखवायच्या आधीच गेली. ठीक आहे, चला त्याचबरोबर बघा आता तुम्हाला माहिती आहे रामनवमी येणार आहे, हनुमान जयंती येणार आहे म्हणजे पौर्णिमा येणार आहे, त्याचबरोबर स्वामी महाराजांची पुण्यतिथी येणार आहे, त्याचबरोबर अक्षय तृतीया येणार आहे. तर त्यासाठी सुद्धा या शुभ मुहूर्तांवर रामनवमी, पौर्णिमा, स्वामींची पुण्यतिथी म्हणा, पारायण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला अक्षय तृतीया ह्या सर्व शुभ दिवसांमध्ये आपल्याला कुंचम सेवा करायची आहे. त्यामुळे नक्कीच 100% सगळ्यांनी 101% ते बुकिंग करायचे आहे. त्याचबरोबर हा महिना खूप शुभ आहे. तुम्हाला या महिन्यात तुमच्या घरात काहीतरी शुभ वस्तू आणायची आहे. तुम्ही म्हणाल ताई आता ऑलमोस्ट माझ्याकडे भरपूर गोष्टी झालेल्या आहेत पण माझ्याकडे कासव नाही आहे. तर घरात शुभ गोष्टी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पितळी कासव असू दे, क्रिस्टल असू दे, पण तुम्हाला माहिती आहे कॉम्बिनेशनमधलं जे कासव असतं ज्यामध्ये पितळी आणि काचेचं असेल तिथे महालक्ष्मीचा आणि त्याचबरोबर पॉझिटिव्हिटीचा जो वास असतो तो जास्ती प्रमाणात असतो. आणि त्याचसाठी आपण कासव आपण काचेचं आणि पितळेमध्ये कॉम्बिनेशनमध्ये आणलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही जर का मागे बघाल तर हे कासव ह्याला फिक्स्ड आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मागे बघाल तर ह्याला अंक दिलेले आहेत जे अंक गरजेचे असतात. तर हे तुम्ही पाण्यात ठेवू शकता, ह्यामध्ये तुम्ही कॉइन्स ठेवू शकता, यामध्ये पाणीही टाकू शकता. खूप शुभ असतं. आपल्या मेन लिव्हिंग रूममध्ये किंवा देवघरात कासव असणं खूप गरजेचं आहे. आणि हे प्रॉपर काचेचं आणि पितळाचं दोन्ही मिक्स आहे, त्यामुळे दोन्ही कॉम्बिनेशन्स असावं. बरेच ताईंना कन्फ्युजन असतं, पितळेचं ठेवू का काचेचं ठेवू, त्यापेक्षा दोन्ही कॉम्बिनेशनचं आपण आणलेलं आहे, ज्यामध्ये पितळ आणि कासव दोन्ही एकत्र आलेलं आहे. त्यामुळे हे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. यामध्ये कासव फिक्स आहे, वेगळं काढण्याची गरज नाही. डायरेक्टली फक्त ह्याला धुवायचं आणि ह्यामध्ये पाणी घालायचं किंवा मग तुम्ही कॉइन्स ठेवू शकता किंवा तुम्ही पाणीही ठेवू शकता. बरेच जण कॉइन्स ठेवतात, बरेच जण पाणी ठेवतात. शक्यतो पाणी असावं, ज्याने सगळ्यात कासवाचे जी 4 पाय आहेत ते फक्त बुडले पाहिजे, एवढंच पाणी त्याच्यामध्ये असावं. त्यामुळे खूप सुंदर आहे. साईज पण तुम्ही बघू शकता की ही प्लेट जी 6 इंच दाखवली होती त्याच्या आतली म्हणजे 5 इंचामध्ये हे आहे. 5 इंचामध्ये एवढं मोठं छान असं सुंदर आहे आणि एकदम रिझनेबल. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडचे जे प्राईज असतात ते एकदम रिझनेबल असतात, त्यामुळे खूप सुंदर असं हे कासव तुमच्या घरी शुभ ह्या महिन्यात तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे कासव नक्कीच सगळ्यांनी फटाफट बुक करायचं आहे, कारण खूप रिझनेबल प्राईजमध्ये आहे. लाईव्हमध्ये कधी कधी प्राईज आपण डिक्लेअर करतो, कधी कधी करत नाही, पण लवकरात लवकर डिक्लेअर करून आपण लवकरात लवकर तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सॲपवर आपली बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या गोष्टी मिळून जातील. ठीक आहे, हे एक झालं जे खूप महत्त्वाचं होतं. त्यानंतर बघा, जसं सांगितलं आता रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे आता येत्या म्हणजे गेलेल्या 29 मार्चपासून मेष राशीला साडेसाती लागली आहे, मीन राशीला आहे, त्याचबरोबर कुंभ राशीला आहे. तर रोज सूर्याला अर्घ देणं खूप गरजेचं आहे. बघा, ज्योतिषशास्त्राप्रमाणे म्हणजे मी सुद्धा एक ज्योतिषी आहे आणि त्यानुसार मला तुम्हाला काही गोष्टी सांगण्या खरंच इच्छुक आहे मी, की जर का तुमची रास ही कुंभ असेल, मीन असेल किंवा मेष असेल, आता तुमची साडेसाती चालू झालेली आहे, तर तुम्हाला रोज लवकर उठून सूर्याला म्हणजे उगत्या सूर्याला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर कुंकू टाकायचं आहे आणि तुम्हाला ते जल अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण करण्यासाठी आपण स्पेसिफिकली तेवढ्यासाठी हे पात्र कलश आणलेला आहे छोटा, एवढंच जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. फक्त यामध्ये पाणी घ्यायचं आहे, चिमूटभर कुंकू घालायचं आणि फक्त हे जल जे आहे ते अर्पण करायचं. हे रोज करायचं आहे. तुमची रास कुंभ असेल, मीन असेल किंवा मेष असेल, त्याचबरोबर तुमची रास जर का धनु आणि सिंह असेल, कारण धनु आणि सिंहची ढय्या चालू आहे, त्यामुळे ह्या 5 राशीवाल्यांनी तर 100% किंवा तुमच्या घरात कोणी असेल तरी पण, किंवा ह्या व्यतिरिक्त जरी रास असेल, पुढे आपल्या अडीअडचणीमध्ये आपल्याला अडथळे येऊ नये, प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून आपल्या स्वतःचा सूर्य स्ट्रॉंग पाहिजे. आपला स्वतःचा जो रवी आहे, जो राजा आहे, राजाग्रह आहे, तो स्ट्रॉंग हवा. त्यासाठी रोज सूर्याला अर्घ द्यायला सुरू करा. आणि सूर्याला अर्घ देण्यासाठी एवढ्या कलशाची गरज खूप आहे. एक स्पेसिफिक कलश तुम्हाला तुमच्या घरात ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे, जेव्हा मी वास्तू व्हिजिट वगैरे करते तेव्हा एकाच कलशाने देवाला आंघोळ घालतात, एकाच कलशाने सगळं करतात, एकाच कलशाने म्हणजे तोच मांडायचा. काय होतं, त्याचा वापर तुम्ही करू शकता, पण स्पेसिफिक एखाद्या गोष्टीचा मात्र किंवा माप खूप गरजेचं असतं. त्यामुळे ह्या कलशाची सूर्याला अर्घ देण्यासाठी जो कलश जे गरजेचा आहे, हा छोटा जो कलश आहे पितळी, खूप सुंदर आहे बघा, कोरीव काम केलेलं आहे. आणि एवढंच जल जरी तुम्ही रोज अर्पण केलं तरीही तुमच्या कुंडलीतील सूर्य हा बलवान होणार आहे आणि तुमची कामं जिथं अडकलेली आहे ती पूर्णतत्वाला लागणार आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांनी रोजच्या सूर्याला अर्घ देण्यासाठी ह्या जलाला नक्की सगळ्यांनी घरी घ्यायचं आहे. मी स्वतः यापासून 29 मार्चपासून सुरू केलेलं आहे. आता तुम्ही ओळखायचं आहे की माझी रास कोणती आहे, सगळ्यांनी सांगायचं आहे की माझी रास कोणती, कारण मी 29 तारखेपासून मी याची सुरुवात केलेली आहे. मग तिन्हीपैकी कोणती असू शकते, ठीक आहे. तर चला, हे सगळ्यांनी सुरू करायचं आहे. मी ह्या आधी पण करत होते, पण ह्या आधी जे आहे ते कमी प्रमाणात करत होते, पण आता जास्ती सुरुवात केलेली आहे. कारण त्याचा जो आपण म्हणतो ना की ह्या गोष्टीचा प्रभाव आपल्याला पॉझिटिव्ह मिळावा. शनी महाराज काय असे काही खूप स्ट्रिक्ट काठी घेऊन असणारे नाही आहेत, तुम्ही जसं वागाल तसं तुम्हाला मिळेल असे ते देवत आहेत. त्यामुळे असे ते आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला खूप असं काठी घेऊन तुम्ही वाईट वागाल तर वाईट तुमच्याशी वागतील, किंवा तुम्ही चांगलं वागाल तर चांगलाच परिणाम देतील, असं ते आहे. त्यामुळे तुमचा सूर्य तुम्हाला बलवान करायचा आहे. सूर्य बलवान असेल तर तुमच्या मागे जो काही सपोर्ट आहे तो सगळा व्यवस्थित होईल, ठीक आहे. सो सूर्याला अर्घ देण्यासाठी या कलशाला सगळ्यांनी घ्यायचंय. त्याचनंतर चैत्र नवरात्र चालू आहे. बऱ्याच ताईंनी वैभव लक्ष्मीचे व्रत सुरू केलेले आहे. बऱ्याच ताईंचे मार्गशीर्ष महिन्यातले जे व्रत असतात गुरुवारचे, हे वर्षभर करतात, त्यांचेही व्रत सुरू आहे. त्यामुळे चैत्र नवरात्रात बरेच जण अनघाष्टमीचे व्रत करतात. तर ह्या सगळ्या लक्ष्मी मातेच्या व्रतासाठी अष्टलक्ष्मी कलश आपण आणला होता. हा इतका ट्रेंडिंग आहे, आपल्याकडे आला की हा राहत नाही, कारण इतका सुंदर आहे आणि त्याचबरोबर एकदम रिझनेबल आहे. साईज बघा किती मोठी आहे, साईज इतकी मोठी आहे, इतका रिझनेबल आहे. आणि त्याचबरोबर ह्यामध्ये 8 लक्ष्मी आहे. तर ह्या 8 लक्ष्मीचा कलश तुम्ही मार्गशीर्षचे जे गुरुवार करतात त्यासाठी वापरू शकता, तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करता त्यासाठी वापरू शकता, आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातल्या मंगल कलशासाठी सुद्धा वापरू शकता. हे प्रॉपर सिल्वरमध्येच येतं आणि सिल्वर सारखंच ह्याला जपावं लागतं. जशा पद्धतीने तुम्ही सिल्वरची क्लिनिंग करता तशीच ह्याचीही करावी लागते. त्यामुळे सुंदर असा वैभवलक्ष्मी कलश, अष्टलक्ष्मी कलश हा आपल्याकडे असायला हवा. देवघरात जे तुमचं मंगल कलश आहे त्या मंगल कलशाची स्थापना सुद्धा तुम्ही करू शकता. तुमची कुलदेवी जर का महालक्ष्मी असेल तर महालक्ष्मी कुलदेवी असल्यास तुम्ही ह्या कलशाची, मंगल कलशाची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात तुमची कुलदेवी स्वरूपात करायची आहे, ज्यामध्ये अष्टलक्ष्मी आहे. बघा, अष्टलक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर असणार आहे आणि अष्टलक्ष्मीचं पूजन तुमचं रोजच्या रोज होणार आहे. त्याचबरोबर ज्यांची कोणाची कुंचम सेवा चालू आहे, ज्यांची कोणाची वैभवलक्ष्मी व्रत सुरू आहे, त्यांनी हा अष्टलक्ष्मी कलश भरपूर प्रमाणात रोजच्या रोज पूजायचा आहे. फक्त तुम्हाला 8 जे आहे त्यांना गंध लावायचे. आता गंध लावण्यासाठी सुद्धा आपण खूप सुंदर वस्तू तुमच्यासाठी आणलेली आहे, ज्यामध्ये बघा हा अष्टलक्ष्मी कलश आहे. 8 लक्ष्मीची पूजा म्हणजे 8ही दिशांची पूजा होते. म्हणजे अगदी तुमच्या घरात जर का वास्तुदोष असेल, तुमच्या घरातलं बाथरूम, किचन हे सुद्धा जर का चुकीच्या दिशेमध्ये बांधला गेलेलं असेल तरी सुद्धा आपल्या घरात जर का अष्टलक्ष्मीची स्थापना केलेली असेल तर तुमच्या घरातील 8ही दिशांचं जे बॅलन्स आहे ते प्रॉपर होतं. कारण 8ही दिशामध्ये 8 लक्ष्मीचा वास्तव्य होतो आणि तिथून तुम्हाला जरी काही वास्तुदोष असेल तो तिथून तुम्हाला काढण्याचा किंवा त्याचा प्रभाव कमी करण्याचे त्याच्यामध्ये लाभ आपल्याला दिसून येतात. त्यामुळे घरात अष्टलक्ष्मीची स्थापना ही 100% असावी. त्यामुळे अष्टलक्ष्मी कलश म्हणून तुम्ही वैभवलक्ष्मीसाठी, गुरुवारसाठी किंवा तुम्ही तुमच्या रोजच्या मंगल कलशासाठी नक्कीच स्थापित करा. घरातील वास्तुदोष सुद्धा याने जातो. कारण बघा, सगळ्यात महत्त्वाचं चांदी, चांदी लक्ष्मीला प्रिय आहे आणि हे चांदी आता जर का हा कलश चांदीत घ्यायला गेला तर 20 ते 25 हजार तर तुम्हाला ह्या कलशालाच लागणार आहे. पण आपण सिल्वर कोटेड देतो, म्हणजे ह्याला प्युअर सिल्वर कोटिंग केलेली असते आणि त्याच्यामुळे त्याला तुम्ही क्लिनिंग सुद्धा सिल्वर सारखीच करायची आहे. त्यामुळे प्युअर सिल्वर कोटिंग तुम्हाला केलेली आहे. त्याला रेग्युलर वेसवर जसं वापरतात तसंच वापरायचं आहे. आणि अष्टलक्ष्मीची स्थापना तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात करायची आहे. मग तुमच्या घरात कुठलाही वास्तुदोष असेल तो त्याने 100% त्याचा दुष्परिणाम जो आहे तो निघून जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवा की आपल्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या गोष्टी बदल होणं किंवा त्या गोष्टीमध्ये बदल करणं हे आपल्या हातात असतं, तेव्हाच त्याचे रिझल्ट्स आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच वस्तू दाखवता दाखवता एवढा मोठा व्हिडिओ झाला. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून सुंदर सुंदर गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येईल, तुम्हाला भरपूर माहिती सांगेल. तर चला अशाच वस्तूंबरोबर माहितीसुद्धा सांगणं गरजेचं असतं, म्हणून हे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला भेटूया परत अशाच छान व्हिडिओज घेऊन, त्याचबरोबर अशाच छान छान गोष्टी घेऊन परत पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, त्याचबरोबर सेवा करत राहा. चैत्र महिना आहे, ह्या चैत्र महिन्यामध्ये कुंचम सेवा कायम करा. अजूनही घेतली नसेल तर लवकरात लवकर ऑर्डर बुक करा. ठीक आहे, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.